SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ईद-ए-मिलादची मिरवणूक वेळेतच संपवणार, फारुख पठाण. सामाजिक सलोख्यासाठी राखण्यासाठी हा निर्णय. सविस्तर वृत्त असे, 17 सप्टेंबर रोजी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त ईद-ए-मिलाद हा सण साजरा केला जातो. त्याच अनुषंगाने सातपूरच्या रिझविया मस्जिदमध्ये देखील मुस्लिम बांधवांनी एकत्र येत या पार्श्वभूमीवर बैठक घेतली. गणेशोत्सवाची धामधूम असल्याकारणाने ईद-ए-मिलाद या सणाची मिरवणूक 2 ते 7 या वेळेत आटोपून घेणार असल्याने सामाजिक सलोखा प्रस्थापित होईल, असे मत शांतता समिती सदस्य फारुख पठाण यांनी बोलताना व्यक्त केले.
सालाबादप्रमाणे संपूर्ण जगामध्ये ईद मिलादुन नबी पैगंबर जयंतीनिमित्त जागोजागी कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी उद्या 16 सप्टेंबर रोजी, काही ठिकाणी 18 सप्टेंबर रोजी जुलूस म्हणजे मिरवणुकीचं निश्चित करण्यात आलेलं आहे. सातपूर अंबड लिंक रोडवर बी उद्या 2 वाजता मिरवणूक म्हणजे जुलूसला सुरुवात होणार आहे. नाशिकची सर्वात मोठी मिरवणूक जुलूस ती सुद्धा 2 वाजता सुरू होऊन 7 वाजेपर्यंत संपवणार आहे. यावर्षी एक दिवस अगोदर जयंतीचा कार्यक्रम आहे, दुसऱ्या दिवशी गणेश विसर्जनचा कार्यक्रम आहे. दोन्ही सण आनंदात साजरे व्हावे या हिशोबाने आम्ही वेळेमध्ये बदल करून लवकरात लवकर मिरवणूक 7च्या आत संपवण्याचा आम्ही मानस केलेला आहे आणि गणेश विसर्जन आणि गणेश आरास देखावांकरता लोकांना वेळ निश्चित करून द्यावी, त्यांना उपलब्ध करून द्यावी, याकरता संपूर्ण शहरातील जबाबदार नागरिकांनी हा निर्णय घेतलेला आहे. उद्या 2 ते 7 पर्यंत मिरवणूक संपून जाईल. 7 नंतर आरास देखावा होईल, त्याच्यानंतर परवा मिरवणूक राहील गणेश विसर्जनची. सर्व दोन्ही सण सर्व समाजाने, बहुजन समाजाने आनंदाने एकोप्याने साजरे करावे आणि आपल्या शहराचं नाव लौकिक करावं, हीच तुम्हाला ईद निमित्त शुभेच्छा आणि सदिच्छा आणि विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, फारुख पठाण यांसह हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.